प्रभाग अकरा मध्ये नवीन केबल व स्वतंत्र डीपी लावा, नगरसेविका सौ वंदना थोरात यांच्या नेतृत्वात एम एस सी बी अधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धुळे शहरातील पारोडा रोडवर असलेल्या सहाय्यक अभियंता अधिकारी कार्यालय या ठिकाणी नगरसेविका सौ वंदना विक्रम छोटूभाऊ थोरात यांच्या नेतृत्वात येथील स्थानिक नागरिकांनी सहाय्यक अभियंता यांना निवेदन दिले. ज्याद्वारे या निवेदनात म्हटले आहे की सदर प्रभाग क्रमांक अकरा भागात नवीन केबल व स्वतंत्र डीपी लावावी मागणी या निवेदनातून केली आहे. तसेच त्याचबरोबर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये पवननगर येथे एम एस सी बी ची पोल येथील तारा जास्त प्रमाणात लोंबकळत असून या भागात लहान मुलं, माता भगिनी रस्त्याने ये जा करीत असतात. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सदर पवननगर येथील लोंबकळत असलेल्या तारा बदलवून केबल वायर या ठिकाणी लावण्यात यावी. नाटेश्वर सोसायटी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये वारंवार या ठिकाणी त्याच समस्या उद्भवत असून या ठिकाणी देखील तार बदलवून केबल वायर टाकण्यात यावी. शिव कॉलनी परिसरात शिव मंदिराच्या बाजूला असलेल्या परिसरात देखील याच प्रकारे तारा बदलवून केबल वायर टाकण्यात यावी. रामचंद्र नगर व पवन नगर येथे एक डीपी असून परंतु या सदर डीपीवर मोठ्या प्रमाणात लोड वाढत असल्याने लाईट ही वारंवार जात असते. नागरिकांना लाईट जाण्याच्या अडचणींना वारंवार सामोरे जावे लागत असते. त्यामुळे सदर या ठिकाणी एक स्वतंत्र डीपी या ठिकाणी देण्यात यावी व या विविध भागातील संपूर्ण प्रभाग अकरा मधील लोंबकळत्या तारा बदलवून केबल वायर टाकून दुरुस्त करण्यात यावी अशा विविध मागण्या घेत आज निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देतेवेळी रामनगर, हमाल माळवाडी प्लॉट, नवनाथ नगर, रामचंद्र नगर येथील सर्व प्रभाग क्रमांक अकरा मधील स्थानिक नागरिक, महिला, पुरुष वर्ग उपस्थित होते. तर यावेळी सहाय्यक अभियंता यांनी लवकरात लवकर केबल वायर व डीपी बसवण्यात येईल असे आश्वासन दिले. तर या प्रसंगी निवेदन देतेवेळी नगरसेविका सौ वंदनाताई थोरात, संदीप सरग, राकेश खेमनार, अक्षय बम, विश्वनाथ बोरसे, पंकज चौधरी, दीपक चौधरी, अनिल पाशी, भूषण पाटील, नैतिक चौधरी, धीरज चौधरी, प्रकाश चौधरी, रोशन भोई, निर्मला चौधरी, भगवान मिस्त्री, सौ जयश्री मराठे, अंकुश आलवर, डॉक्टर जितेंद्र पाटकर, लक्ष्मीबाई चांडे, राणी शर्मा, अनिता पाटील, सुनीता चौधरी, सुशीला मोरे, विद्या चौधरी, राजश्री चौधरी, सोनाली पाटील, संगीता चौधरी, एन एस चौधरी आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर, स्वामीनारायण कॉलनी, पवनार या सर्व एका डीपीवर भार असल्यामुळे आमच्या इथली.
डी पी बदलण्यात यावी.
नक्कीच आपण आपल्या मागण्यांचा विचार करून आपण वरिष्ठ कार्यालयास आपल्या मागण्यांचं निवेदन पाठवू आणि त्वरित कार्यवाही करू आपण, ही आपल्याला ग्वाही देतो मी. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
मी वंदना विक्रम थोरात, भारतीय जनता पार्टी, महिला बालकल्याण, माजी महिला बालकल्याण सभापती, प्रभाग क्रमांक अकराची नगरसेविका. मी मी अभियंता कापडणे साहेब साहेब यांना निवेदन देण्यात येते की आमच्याकडे वारंवार लाईट जाते व डी पीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोहननगर, रामचंद्रनगर, शिव कॉलनी, तसेच स्वामीनारायण कॉलनी आणि वाखारकर नगर, हमाल मापाडी हे असे चारही पाच प्रभाग वार्ड मिळून ती एकच लाईट एकच डीपीवर लोड असल्यामुळे वारंवार लाईट जाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे लहान मुलांना पण तारी खाली असल्यामुळे लहान मुलं पाण्यामध्ये खेळतात, धोका होण्याचा संभव असल्यामुळे डी पी लवकरात लवकर कापडणे साहेबांनी बदल बदलण्या बदलविण्यात यावी एवढी विनंती आहे. टाकून काढून सन्या केबल नवीन लावण्यात यावे.